शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. शेतकरी मित्रांनो, सोळा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात आता पंचवीस टक्के विमा जमा होणार आहे. ते एकशे पंचवीस एकशे पंधरा कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला. ते पहा तुम्ही आता अद्याप या महाराष्ट्रातील शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आहे. राज्यातील सोळा जिल्ह्यामध्ये पीक विमा योजनेअंतर्गत पंच्याहत्तर टक्के विमा रक्कम वाटप करण्यात येणार आहे. तर या निर्णयामुळे हजारो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. तर विशेषतः बुलढाणा आणि अहमदनगर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही आनंद आनंद आनंदाची महत्त्वाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी पण प्रेस करा. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही तुम्ही आहे का नाही, तुमच्या जिल्ह्याची यादी आहे का नाही ते आपण आता सविस्तरपणे पाहूया. शेवटी तुम्हाला यादी दाखवतो. तर शेतकरी मित्रांनो, चला तर पाहू आपण. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एकशे अठरा कोटी रुपयाची मंजूर करण्यात आली होती. तर यापूर्वी ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के किंवा पंच्याहत्तर टक्के विमा विमा रक्कम मिळाली नव्हती त्यासाठी आता हा निधी वितरित करण्यात ठरला आहे. तर हा निधी लवकरात लवकर शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्याची परिस्थिती हे पाहिली तर जे अहमदनगर जिल्ह्यातही शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला मिळालेला आहे. तर येथे अठ्ठ्याण्णव हजार कोटी रुपयाची शेतकऱ्यांच्या वितरित वितरणासाठी मंजूर करण्यात आला आहे. तर दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या नुकसानीनंतर ज्या शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के विमा मिळालेली रक्कम नव्हती त्यासाठी आता ही मदत महत्त्वाची ठरणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, एक रुपयात पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी विशेष हा लाभ आहे. तर ज्या शासनाने राज्य शासनाने केंद्र शासनाच्या माध्यमातून एक रुपयात पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी विशेष तरतूद केली आहे. या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोळा जिल्ह्यामध्ये पीक विमा रक्कम वाटप चालू होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील सोळा जिल्ह्यामधील पंच्याहत्तर टक्के विमा रक्कम वाटप करण्यात येणार आहे. या वाटपाच्या आजपासून सुरुवातीला होणारी असून शेतकऱ्यांच्या खात्यात शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा केली जाणार आहे. तर पावसाच्या खंडामुळे झालेल्या नुकसानीनंतर शेतकऱ्यांना ही मदत अत्यंत महत्त्वाची आणि गरजेची होती. तर शेतकरी मित्रांनो, कृषी मंत्र्याचे हे आवेदन आहे. तर कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितलेले की पीक विम्याची अग्रिम रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात आली आहे. तर यापूर्वी काही कारणामुळे ही रक्कम जमा करण्यात आली नव्हती, तर परंतु आता शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा करण्यात रक्कम मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा योजनेचे हे फायदे जे आहे ना, पीक विमा योजनेमुळे शेतकऱ्यांचे अनेक जे फायदे होतात ते म्हणजे पीक नुकसानीचे झाल्यास आर्थिक मदत मिळते.
त्याच्यानंतर जे आहे शेतकऱ्यांचे आर्थिक संकट कमी होते, तर शेतकऱ्यांना आर्थिक सुरक्षा मिळते आणि नुकसान भरपाई मिळते. भविष्यातील पीक उत्पादकांसाठी आत्मविश्वासही वाढतो, शेतकऱ्यांचं उत्पन्न देखील वाढते. आणि पीक विमा योजनेचे जे महत्त्व आहे, पीक विमा योजना हे केंद्र सरकारच्या म महत्त्वपूर्ण उपक्रमापैकी एक आहे. ही योजना शेतकऱ्यांना नैसर्गिक अनपेक्षित आपत्तीमुळे संरक्षण देते. तर शेतकरी मित्रांनो, आर्थिक संकट कमी करण्यासाठी ही योजना अत्यंत उपयुक्त ठरते. तर भविष्यातील प्रभाव आणि आव्हाने, पीक विमा योजनेच्या भविष्यातील प्रभाव महत्त्वाचा आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना आर्थिक सुरक्षा मिळणे मिळेल आणि त्यांच्या उत्पन्न वाढीत त्यांचं उत्प उत्पन्न वाढही होईल. मात्र या योजनेअंतर्गत अंमलबजावणी काही आव्हानेही आहेत. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्या शेतकऱ्यांनी योजनेतील नियमाची पूर्तता करणे आवश्यक आहे आणि विमा कंपन्यांच्या प्रक्रियेत वेळ लागत असल्याने काही अडथळा अडचणांचा सामना करावा लागतो. तर पीक विमा योजनेतून शेतकऱ्यांना मिळणारी मदत ही अत्यंत आर्थिक स्थैर्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. राज्य सरकारने घेतलेला हा निर्णय शेतकऱ्यांच्या हिताचा असून त्यामुळे हजारो शेतकऱ्यांना दिलासा मिळणारी अशी या योजनेची प्रभावी अंमलबजावणीतून शेतकऱ्याचे जीवनमान उंचवण्याची मदत होईल आणि कृषी क्षेत्रातील विकासाला चालना मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, या अधिवेशनामध्ये पीक विमा विमा कंपनीतनी विमा कंपनीसाठी घेतलेले हा निर्णय आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.